कल्पना करा, तुम्ही राहताय एका छोट्याशा गावात, जिथं मृत्यू म्हणजे रोजच्या आयुष्याचा एक भाग झाला आहे. लोक अचानक बेपत्ता होतात, गावात भीतीचं सावट, प्रशासन हतबल आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, हे नेमकं कोण करतंय? एखादा माणूस की काही अलौकिक शक्ती? मात्र एक दिवस एका वृद्धाने ठरवलं, आता हे संपवायलाच हवं. अशाच प्रकारच्या अजूनही रहस्यमय गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही दर आठवड्याला एक गोष्ट आणतो तुमच्यासाठी. आज आपण ऐकणार आहोत युगांडाच्या बुचरी नावाच्या ठिकाणी घडलेली एक भीषण पण खरी कथा, जिचं नाव ऐकताच अंगावर काटा येतो. ही 2005 सालच्या 7 मार्चची मध्यरात्र होती. युगांडाच्या एका लहान गावात 64 वर्षांचे जॉन मनेने नावाचा एक वृद्ध झुडपांमध्ये लपून बसले होते. त्यांच्यासोबत त्यांचे शेजारी, मित्र आणि काही गावकरी सुद्धा आसपासच्या झाडांमागे लपलेले होते. सर्वत्र शांतता पसरली होती. प्रत्येक जण डोळे रोखून काळोखात काही हालचाल दिसते का हे पाहत होते, पण अजून तरी काही घडले नव्हते. सर्वांच्या चेहऱ्यावर थकवा आणि भीती स्पष्ट दिसत होती. जॉनला खूप अनुभव होता. गावातील अनेक गोष्टी त्याच्या लक्षात होत्या. त्याचे स्वतःचे मोठे कुटुंब होते. 9 मुले आणि एकूण 31 नातवंड. काही वर्षांपूर्वी या गावात किती आनंद, उत्साह होता त्याला आठवत होतं. लहान मुले खेळत असत, शेजार धर्म होता आणि लोकांमध्ये एकमेकांवर विश्वास होता. पण हे सगळं 1991 सालानंतर पूर्णपणे बदललं. त्या वर्षापासून या गावातील लोक एकामागोमाग मरण पाहू लागले आणि कुणालाही कळत नव्हतं की हे असं का होत आहे. पण नेमकं सांगायचं झालं तर या गावातील लोक फक्त मरण पावत नव्हते, त्यांचा खून केला जात होता. कोणीतरी किंवा काहीतरी जे कोणालाही माहीत नव्हतं, लोकांना एकाएकी निवडून ठार करत होतं. हे असं नव्हतं की कोणीतरी उघडपणे हत्या करत असे. लोक अचानक गायब व्हायचे आणि नंतर त्यांचे शरीर विकृत अवस्थेत कुठेतरी सापडायचे. कधीकधी तर ते लोक कधीच सापडत नव्हते. या 14 वर्षांच्या काळात या छोट्या गावात एकूण 83 लोक मरण पावले. थोडा विचार करा, 83 मृत्यू म्हणजे या गावातील तब्बल 10% लोकसंख्या. एका लहान गावासाठी हा प्रचंड आणि भयानक प्रकार होता. सत्य असं होतं, या गावातील प्रत्येक माणूस जॉनप्रमाणेच प्रत्येकाने आपल्या जवळची व्यक्ती गमावली होती.
हे इतकं वारंवार आणि सहज घडत होतं की लोकांना वाटायला लागले की हे माणसाचं काम नसावं. लोक म्हणू लागले, हे ना प्राण्यासारखं आहे ना माणसासारखं, अगदी विचित्रच आहे. हे काहीतरी राक्षसी आहे, एखादं भूत, एखादं दैत्य किंवा कदाचित एखादी शापित शक्ती. हे इतकं प्रचंड आणि वेडं होतं की लोक म्हणायला लागले की कदाचित हे देवाची शिक्षा आहे किंवा थेट सैतानाचं काम आहे. कसंही असो, हे तर नक्कीच काहीतरी अलौकिक आहे आणि आपण याच्यावर काहीच करू शकत नाही. या गावातल्या लोकांनी एक गोष्ट स्वीकारली होती, इथे मृत्यू अनपेक्षित नाही, तो रोजचा भाग आहे. ते म्हणायचे, आपण काही बदलू शकत नाही, त्यामुळे त्यासोबतच जगायला शिका. हेच या गावाचं वास्तव बनलं होतं.
विचार करा, जिथे मृत्यू इतका सामान्य झाला आहे की लोक विद्रूप अवस्थेत सापडले तरी आणि सगळे म्हणतात, बरं झालं, सुदैवाने आज माझा नंबर नव्हता. पण जॉन वेगळा होता. त्याने आपले काही जवळचे गमावले होते आणि भूताटकीसारख्या कहाण्यांवर त्याचा विश्वास बसत नव्हता. तो नेहमी म्हणायचा, हे काहीतरी खरी गोष्ट आहे, यामागे नक्कीच कुठलं तरी वास्तव दडलेलं आहे, आपल्याला त्याचा शोध घ्यायलाच हवा. आणि मग अखेर 2005 साली एक अशी घटना घडली जी सगळ्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली. एक लहान मुलगा सकाळी गावातून अचानक गायब झाला. शोध सुरू झाला. गावाचा प्रत्येक कोपरा पालथा घातला गेला, पण तो मुलगा कधीच सापडला नाही. पण इतरांसाठी ही केवळ एक घटना असली तरी जॉनसाठी ती खोलवर जखम होती. कारण त्याचं स्वतःचं कुटुंब मोठं होतं, नातवंडांनी भरलेलं आणि त्यातही अनेक लहान मुलं. तो त्या मुलाला ओळखायचा. त्याचं खळखळून हसणं, मोकळेपणानं खेळणं त्याच्या डोळ्यासमोर होतं. आणि आता तोच मुलगा कुठेच नव्हता, जणू हवेतच विरघळला होता. जॉनच्या डोळ्यांसमोर एकच विचार फिरत राहिला, जर आपण आता काहीच केलं नाही तर पुढचा नंबर आपल्या मुलांपैकीच कुणाचा तरी असू शकतो.
जॉनच्या मनात तोच विचार फिरत होता. हा मुलगा म्हणजे अगदी माझ्या नातवंडांपैकी एक. हे आता थांबायलाच हवं. आता वेळ आली आहे शोध घेण्याची. मागं हटायचं नाही. शेवटी जॉनने आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आणि गावातले सगळे लोक गोळा केले. मित्र, शेजारी, जुने ओळखीचे, जे कोणी मिळेल ते सगळे. आणि मग त्यांच्यासमोर तो ठामपणे उभा राहिला आणि स्पष्ट शब्दांत म्हणाला, आज रात्री कोणीही झोपणार नाही. आपण एकत्र पहारा देणार आहोत, अगदी पहाटेपर्यंत. आपण वाट बघणार या राक्षसाची, या भूताची, या माणसाची, कोणतंही असो. आज आपण त्याला रंगेहात पकडणार आहोत आणि या गावावरचं हे श्राप एकदाचंच संपवणार आहोत.
जॉनची ही जिद्द, त्याचं आत्मविश्वासानं बोलणं, लोकांच्या मनात घर करून बसलेली भीती त्याच्या बोलण्याने क्षणात नष्ट झाली. आजवर जे लोक म्हणायचे आपण काहीच करू शकत नाही, तेच आता म्हणत होते, हो, आता हे थांबवलंच पाहिजे.
त्या रात्री जॉन आणि त्याच्यासोबतचे गावकरी एका गुप्त ठिकाणी पोहोचले. एक अशा जागी जिथे याआधी बरंच काही घडलं होतं आणि आज काहीतरी होणार होतं. बुचरी नाव उच्चारलं की गावात एक थरकाप पसरायचा. एक जुनी निर्जन जागा जिथे एकेकाळी विचित्र घटना घडत गेल्या आणि हो, काही लोक तर तिथून अचानकच नाहीसे झाले होते. सगळ्यांच्या हातात जळती मशाल होती. कुणी लाठ्या घट्ट पकडून उभं होतं तर कुणी धारदार कुकरी घेऊन सज्ज होतं. ते सगळे सावधपणे पुढे सरकले. निःशब्द, सावध आणि कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी पूर्णपणे तयार. आजची रात्र निर्णायक ठरणार होती. या भीतीला कायमची पूर्णविराम देणारी होती. या ठिकाणाचं नाव बुचरी कसं पडलं होतं ते कारणही तितकंच भीषण होतं. गावातले जे 83 लोक मारले गेले त्यांच्यापैकी बहुतांश लोक याच परिसरात मृत अवस्थेत सापडले होते किंवा अंतिम वेळेस इथेच दिसले होते आणि मग गायब. बुचरीच्या बाजूलाच एक शांत, निस्तब्ध तळं होतं. एक असं तळं जे गावाच्या सीमेजवळ वसलेलं होतं. बाहेरून दिसायला शांत, पण गावकऱ्यांसाठी ते भयानक मृत्यूचं केंद्र बनलं होतं. गावातल्या प्रत्येकाला या तळ्याची भीती वाटायची, पण आजची रात्र तशी नव्हती. आज भीतीला भिडायचं होतं आणि खरं काय आहे ते जगासमोर आणायचं होतं.
जॉन आणि त्याचे साथीदार त्या ठिकाणी पोचले. सगळेजण त्या तळ्याच्या कडेला उभ्या असलेल्या उंच गवतामध्ये लपून बसले. सावध, शांत आणि सतर्क. प्रत्येक जण आपापल्या जागी झुकून बसले होते. डोळे सतत बुचरी, आसपासची जागा आणि त्या काळ्या पाण्याकडे. काळं, गडद पाणी, पूर्ण शांत. जमिनीवरही तशीच शांतता. ना कुठली हालचाल, ना एकही आवाज. जणू सगळं थांबून गेलं होतं. सगळे एकमेकांकडे पाहत होते. डोळ्यांनीच इशारे देत, सावध करत. कोणीच काही बोलत नव्हतं. फक्त हळूहळू घेतलेले थरथरते श्वास आणि भीतीने भरलेल्या नजरांचा आवाज येत होता. तासन तास गेले. सगळेजण तसंच बसलेले. शांत पण सावध. डोळ्यात भीती आणि मनात फक्त एकच विचार. कधी काहीतरी घडणार. पण त्यांना कल्पनाही नव्हती. ते काय असेल, कसं येईल आणि कधी धडक देईल.
सगळ्यांच्या मनात एकच भीती होती, कधी कोणाची तरी किंकाळी येईल आणि कुणीतरी अचानक त्या अज्ञात शक्तीच्या अधीन होऊन गायब होईल. ही पहिली रात्र होती त्या भयावह तळ्याच्या कडेला, बुचरीजवळ. सगळे जागे, सतर्क. डोळे सतत इकडे तिकडे फिरत, कोणतीही हालचाल टिपण्याचा प्रयत्न करत. पण काहीच घडलं नाही. सगळी रात्र निशब्द गेली. जरा जास्तच शांत. इतकी शांतता की तीही भीतीदायक वाटायला लागली. सकाळ होताच जॉन उठून म्हणाला, आपल्याला परत जावंच लागेल. तिथे काहीतरी नक्की आहे आणि आपण ते शोधल्याशिवाय थांबायचं नाही.
दुसरी रात्र उजाडली. यावेळी आणखी काही जास्त लोक त्यांच्यासोबत आले होते. सगळे आता आणखी ठाम, आणखी जागरूक. पुन्हा सगळे गवतात लपले, तळ्याच्या कडेवर नजर रोखून बसले, पण पुन्हा काहीच घडलं नाही. हे असंच पुढचे 4 दिवस चालू राहिलं. रोज रात्री पहारा, जागरण, नजर ठेवणं आणि रोज शांतता, निराशा, थकवा. सहाव्या दिवशी गावात एकही घटना घडली नव्हती. कुणीच गायब झालं नव्हतं. कोणताच आवाज नाही. गाव शांत होता. अतिशय अस्वस्थ शांतता. लोक आता थकत चालले होते. झोपेचा अभाव, मानसिक थकवा आणि एक हताश भावना की आपण काही करू शकत नाही. पण जॉन अजूनही मागे हटलेला नव्हता. तो म्हणाला, फक्त एक रात्र. माझ्यावर विश्वास ठेवा. फक्त एक संधी द्या. ही शेवटची रात्र ठरेल. मला खात्री आहे, आज आपल्याला काहीतरी सापडणारच. जॉनने ठामपणे सांगितलं. त्याच्या या आत्मविश्वासामुळे शेवटी गावकऱ्यांनीही एकमतानं मान डोलावली. ठीक आहे, शेवटचा प्रयत्न करूया.
पण या सातव्या रात्री जॉननी एक वेगळी योजना आखली होती. आता वेळ आलीय त्याला इथे खेचून आणायची, असं जॉन म्हणाला आणि त्यानुसार त्यांनी बुचरीजवळच्या झाडांमध्ये माणसाच्या शरीरातील अवयव, कच्चं मांस लटकवून ठेवलं. धारणा अशी होती की जो कोण हा शिकारी आहे तो मांसासाठीच लोकांना मारतोय, तर मग हे मांस त्याला बाहेर आणेल. शेवटी ते भयावह मांस झाडांवर लटकवलं गेलं. रात्र पुन्हा सुरू झाली. जॉन आणि गावकरी गवतात लपून बसले होते, अगदी श्वास रोखून. सगळ्यांचे डोळे तळ्याकडे आणि बुचरीच्या दिशेने खिळले होते. इतका खोल अंधार होता की एखाद्याचा श्वासही कानावर स्पष्ट पडत होता. सगळं काळोखात हरवलं होतं. पहिल्या काही तासांमध्ये काहीच घडलं नाही. तसाच अंधार होता आणि सर्वत्र एक गडद शांतता पसरली होती आणि आत खोलवर वाढणारी एक अनामिक भीती.
रात्र जसजशी पुढे सरकत गेली तसतसं गावकऱ्यांचं संयमही सुटत चाललं होतं. काहीच घडणार नाही का? हळूहळू कुजबूज सुरू झाली. थोड्या हालचाली वाढल्या. पण जॉन मात्र ठाम होता. शांत रहा, हलू नका, थांबा, अजून वेळ आहे. आणि मग खूप तास गेल्यावर पहाटेचे 4-4:30 वाजले असावेत. तेव्हा पहिल्यांदाच काहीतरी घडू लागलं. अंधार अजूनही तसाच दाट होता. तळं काळसर, स्थिर, जणू काही त्यात काहीतरी लपलेलं होतं.
अचानक एक खोल गडगडणारा आवाज कानावर येऊ लागला. जणू एखाद्या प्राण्याच्या पोटातून निघणारी भीषण डरकाळीच. आवाज थेट तळ्याकडून येत होता. सगळेजण एकदम स्तब्ध झाले. सर्वांचे डोळे तळ्याकडे रोखलेले होते. पण समोर फक्त गडद अंधार. काहीही स्पष्ट दिसत नव्हतं. पण तो आवाज, आता तो हळूहळू वाढू लागला. घर, घर. जॉनने हळू आवाजात सांगितलं, सगळ्यांनी डोकं खाली ठेवायचंय. काहीही झालं तरी वर पाहायचं नाही. तो विचित्र आवाज इतका जोरात झाला होता की जॉनच्या छातीत धडधड सुरू झाली. आवाजाने अंगात भीती भरली होती. सगळे लोक झाडांआड दबकून बसले होते, घाबरलेले, कारण तळ्याकडून काहीतरी जवळ येत होतं. एक जण फुसफुसला, कुठून येतोय हा आवाज? तो आवाज जणू तळ्याकडून येत होता, पण इतका खोलवर, इतका बारीक आणि भेसूर की सगळे एकदम स्तब्ध झाले. डोकं खाली, काहीही झालं तरी हलू नका, जॉनने पुन्हा बजावलं. आता सगळ्यांचे डोळे त्या काळ्या तळ्याकडे होते. घर, घर. आवाज हळूहळू वाढतच चालला होता. इतका वाढला की जॉनच्या हाडांमधून कंप सुटू लागला. त्याचं शरीर हादरायला लागलं. छातीवर थरथर जाणवू लागली. आवाज इतका खोलवर आणि शक्तिशाली होता की तो फक्त ऐकू नव्हे तर जाणवत होता. तळ्याकडे पाहताना त्यांना काहीतरी हालचाल दिसली. पाण्याच्या पृष्ठभागावर एक हलकीशी लाट. कोणीतरी तळ्याकडून वर येत होतं. पण ते नक्की काय होतं? प्राणी? राक्षस? माणूस? कोणताही आवाज न करता आता फक्त श्वास रोखून बघत होते. त्या गडगडाटी आवाजासोबतच त्या काळ्या पाण्याच्या पृष्ठभागावर लाटा उमटू लागल्या. काहीतरी हलतंय, मोठं, भयंकर. सगळ्यांचे डोळे पाण्यावर खिळले होते. कोणाचा श्वास चालत नव्हता. जॉनने समोरच्या झुडपांमध्ये लपलेल्या गावकऱ्यांकडे पाहिलं. सगळ्यांचे डोळे विस्फारलेले, भीतीने गारठडलेले. आणि मग ते आलं. तळ्यातून एक भला मोठा काळसर आकार वर आला. पाण्यातून बाहेर येताच एक भयंकर डरकाळी हवेत घुमली. घ घर.
सगळे एकदम जागच्या जागी थिजून गेले. तो काळोखातला राक्षस थेट जॉनच्या दिशेने धावत सुटला. पण तो जॉनवर नव्हे, तर झाडावर टांगलेल्या मांसावर झडप घेतो.
पण त्या मांसात गावकऱ्यांनी फासे लावले होते. त्या विशाल प्राण्याच्या तोंडात मांस गेले आणि क्षणात एक जोरदार क्लँग आवाज होतो आणि तो अडकतो, फडफडतो, धडपडतो, झाडाला झुलतो. त्या क्षणी जॉनचं काळीज थरथरलं. तो ताबडतोब उभा राहिला आणि वेड्यासारखा धावत गावाकडे निघाला. सगळे बाहेर या, सापडलंय, ते सापडलंय. गावात पोहोचताच तो जोरजोरात ओरडू लागला आणि बघता बघता जवळपास 50 गावकरी हातात काठी, कुऱ्हाड, मशाल जे काही सापडलं ते घेऊन धावत आले. त्या झाडाजवळ सगळे गोळा होतात आणि तिथं जे दिसतं ते पाहून सर्वांची शुद्ध हरपते. तो कोणताही भूत, राक्षस आत्मा नव्हता. आणि समोर उभं होतं एक प्रचंड भीमकाय, 16 फूट लांब आणि 2 टन वजनाचं खाऱ्या पाण्यातलं मगररूपी राक्षस. 14 वर्षांपासून ही मगर गावात चोर पावलांनी येत असे. गावातील लोकांना उचलून घेई आणि तळ्यात ओढून नेत असे. 83 लोक, कोणी गायब झाले, कोणी मृतावस्थेत सापडले, तर काहींची शरीरं इतकी विद्रूप होती की ओळखणंही कठीण झालं, कारण हे सगळे त्या अजस्र मगरीच्या शिकार झाले होते. ह्या घटनेने संपूर्ण युगांडा हादरला. ही मगर पुढे ओसामा the killer crocodile म्हणून ओळखली जाऊ लागली. ती इतकी प्रचंड होती की तिच्यावर चित्रपट, डॉक्युमेंटरी आणि रिपोर्ट्स तयार झाले. आणि सर्वात भीषण गोष्ट म्हणजे कोणालाही ही मगर दिसली नव्हती, किंवा ज्या कोणाला ती दिसली तो माणूस पुन्हा कधीही जिवंत सापडला नाही. कोणालाही माहीत नव्हतं ती नक्की कशी दिसते, कारण एकही साक्षीदार जिवंतच उरला नव्हता. ही घटना घडताच गावात तात्काळ प्रशासन पोहोचलं. लोक आता संतापले होते. त्यांच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, त्यांना ह्या मगरीचा कायमचा निकाल लावायचा होता. पण अधिकाऱ्यांनी परवानगी दिली नाही. ते म्हणाले, ती एक वन्य प्रजाती आहे, तिला मारणं कायद्याच्या विरुद्ध आहे. त्याऐवजी ही राक्षसी मगर पकडून ती दूर जंगलात एका संरक्षित क्षेत्रात नेण्यात आली, जिच्या नावाने एक काळ गाव थरथरत होतं.
ती मगर जिच्या प्रत्येक हालचालीत मृत्यूचं सावट दडलं होतं. 14 वर्ष. ती शेवटी ह्याच लोकांनी जिवंत पकडली. आणि अखेर ओसामा the killer क्रॉकोडाईलचं राज्य संपलं.
14 वर्ष गावावर मृत्यूचं सावट ठेवणारा ओसामा the killer crocodile शेवटी मानवी बुद्धी आणि धैर्यासमोर हरला. एक गोष्ट मात्र कायमची लक्षात राहील. भीतीला सामोरं गेलं की ती संपते, पण तिला टाळलं तर ती वाढते. जगभरात असे कितीतरी अदृश्य धोके अजूनही दबा धरून बसले आहेत, कदाचित तुमच्या आसपासही. अशाच रहस्यमय आणि थरारक कथांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.